आज आपण अ, थोडंसं लहान बाळांच्या अ, जन्मल्यानंतर थोडंसं हिअरिंग स्क्रीनिंग जी आपण करायला सांगतो त्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. अ, जे काही आपल्या डब्ल्यू एच ओचे जे काही गाईडलाईन्स आहेत किंवा आपल्या भारतीय बालरोगतज्ञ संघटनेने जे काही गाईडलाईन्स दिले आहेत त्या पद्धतीने प्रत्येक जन्मलेल्या जन्माला आलेल्या बाळासाठी अ, त्याची हिअरिंग स्क्रीनिंग करणं किंवा त्याच्या ऐकण्याची क्षमता तपासून घेणं जन्मल्यानंतर पहिल्या एखाद दोन आठवड्यामध्ये हे खूप गरजेचं आहे. आणि त्याच्याने खूप सारे फायदे होतात की अशा बाळांना मग आपल्याला लवकरात लवकर उपचार चालू करणं आणि त्यांची स्पीच डेव्हलप व्हायच्या आधी किंवा त्यांचं बोलणं डेव्हलप व्हायच्या आधी जर आपल्याला कळालं की अ, ऐकण्यामध्ये थोडाफार प्रॉब्लेम आहे किंवा थोडीशी अडचण आहे, तर त्याच्या बाबतीत आपण उपचार करून त्याच्या पुढच्या अ, ज्या अ, बोलण्याच्या क्षमतेविषयी जे काही अडचणी निर्माण होऊ शकतात त्या आपण टाळू शकतो. तर अ, या सगळ्या जन्मलेल्या बाळांची आपण ओ ए ई नावाची एक टेस्ट असते, ओटो अकॉस्टिक एमिशन टेस्ट म्हणतात त्याला. ही टेस्ट कानाच्या ऐकण्याची क्षमतेसाठी आपण पहिल्या एक दोन आठवड्यामध्ये करू शकतो. आणि सगळेच बाळ जे पूर्ण दिवसाची आहेत, कमी दिवसाची, प्रीमॅच्युअर जन्मलेली आहेत, कमी वजनाची आहेत, सगळ्याच बाळांची ही टेस्ट शक्यतो केली गेली पाहिजे. जे प्रीमॅच्युअर बाळं एन I C यूत ॲडमिट आहेत त्यांचा ॲडमिट असताना उपचार अ, त्यांचे झाले की डिस्चार्ज झाल्यानंतर ती तपासणी केली जाते आणि ह्या तपासणीमध्ये जे काही रिझल्ट येतात त्या पद्धतीने पुढे अ, बाळाला रेफर केलं जातं. कान नाक घशाच्या डॉक्टरांकडून परत तपासणी करून मग जर प्रॉब्लेम असेल तर पुढचे उपचार केले जाऊ शकतात, परंतु ही तपासणी करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर जे बाळ कमी दिवसाचे जन्माला येतात किंवा प्रीमॅच्युअर जन्माला येतात त्यांना एन I C यूमध्ये आपण ॲडमिट केलेलं असतं, त्यांना ऑक्सिजन लागलेला असतो. अशी जी बाळं असतात त्या बाळांची सुद्धा जन्मल्यानंतर साधारण तीन ते चार आठवड्याच्या आतमध्ये डोळ्यांची पण तपासणी एक केली गेली पाहिजे. आ, त्या तपासणीला आर ओ पी स्क्रीनिंग असं म्हटलं जातं. की काय होतं की थोडंसं प्रीमॅच्युअर जी बाळं असतात त्यांच्या दृष्टीपटलावर थोडासा अ, परिणाम होतो, कारण त्यांचे अवयव सगळेच तयार झालेले नसतात, कमकुवत असतात, त्याच्यामुळे दृष्टीपटलाचं थोडीशी वाढ कमी होऊन अ, दृष्टीविषयी पण काही अ, समस्या नंतरच्या काळामध्ये निर्माण होऊ शकतात. ही जी स्क्रीनिंग टेस्ट आहे ती सगळ्या प्रीमॅच्युअर बाळांमध्ये केली गेली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जर काही दोष आढळला तर अ, डोळ्याच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याच्यावर काही लेझर थेरपी किंवा काही उपचार करायची बऱ्याचदा गरज पडते आणि ते उपचार अतिशय चांगल्या पद्धतीचे उपलब्ध आहेत आणि त्याच्यानंतर बाळाची दृष्टी एकदम चांगली राहू शकते. परंतु प्रीमॅच्युअर बाळांमध्ये डोळ्याची पण तपासणी करणं गरजेचं आहे कानाच्या तपासणीबरोबरच, आणि जे बाळं पूर्ण दिवसाचे जन्माला येतात त्यांना कानाची तपासणी अतिशय गरजेची आहे. आता ह्याविषयी काही आणखी माहिती अस हवी असल्यास अ, आमचं इंस्टाग्रामचं पेज नक्की फॉलो करा. धन्यवाद.